येत्या बावीस तारखेला होणाऱ्या श्रीराम मंदिर श्री क्षेत्र अयोध्या येथे होणारा जो प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे त्या सोहळ्याचं निमंत्रण अक्षदारूपी कलश सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे श्रीराम मंदिरात कलशाचं आगमन झालेलं आहे आणि या कलशाचे यथासांग पूजा केल्यानंतर हा कलश गणेगाव येथे प्रस्थापन होणार प्रस्थान होणार आहे त्या कलशाचं. तर त्यासाठी गावातील सर्व भाविक श्रीराम मंदिरात जमलेले आहेत. खरं तर सकल हिंदू धर्माचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्र आणि प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या अयोध्यामधील मंदिरात होणारा प्राणप्रतिष्ठा सोहळा ही प्रत्येक हिंदू धर्मातील सकल हिंदू धर्मातील प्रत्येकाची अपेक्षा होती. बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेला हा प्रश्न हिंदू धर्माचे आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना बावीस तारखेला होणार आहे. त्याचं निमंत्रण रूपी अक्षदा रूपी कलश प्रत्येक गावागावात प्रत्येक ग्रामस्थांना अक्षदारूपी निमंत्रण देण्यात येणार आहे. काल देवदिवाळीच्या शुभमुहूर्तावर सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे श्रीराम प्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेला श्री क्षेत्र Tambhere येथे मंदिरात या कलशाचे आगमन आणि काल संध्याकाळीच आठ वाजता पूजा झाली होती आगमनार्थ आणि आज सकाळी ग्रामस्थांच्या उपस्थितीत ही पूजा सुरू आहे. आपण पाहतात श्रीराम मंदिर श्री क्षेत्र Tambhere. गुरुवारांच्या मंत्रोपचारात कलशाची यथासांग पूजा होत आहे. सर्व ग्रामस्थ, उपस्थित भक्त, श्रीराम भक्त येथे उपस्थित आहेत. सर्वांच्या साक्षीने आज निमंत्रणरूपी अक्षदा कलशाचे पूजन सुरू आहे.
श्री क्षेत्र अयोध्या येथून निमंत्रण रूपी आलेला हा अक्षदांचा कलश आणि अक्षदांचे कलश पूजन ग्रामस्थांच्या उपस्थितीत श्रीराम मंदिरात सुरू आहे.
नमस्कार करायचा आणि या नमस्कार आहे.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवत महान की जय, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, चंद्र भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय.
आता येणार जर आले असतील तर हा माईक जवळ देतो. हा, आणि दोन मिनिटं बसा.
एक दोन मिनिटं बसा ना. वैद्य साहेब आता माईकवर बोलूच नका.
हा, पण त्यांनी आहे ना
हे आवाज काहीच करत नाही.
या ठिकाणी चाललेल्या कार्यासंबंधाने थोडंसं प्रास्ताविक करणं उचित आहे. ते असं दोन हजार एकवीस मध्ये आपण आपल्या गावामधून आणि पूर्ण भारतभरामधून श्रीराम मंदिरासाठी यथाशक्ती देणगी ही देऊ केलेली होती आणि आपल्या गावातून एकोणनव्वद हजार नऊशे बहात्तर रुपये हे ग्रामस्थांनी एकत्रित करून श्री क्षेत्र अयोध्या येथील श्रीराम मंदिरासाठी पाठवले होते. आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा प्राणप्रतिष्ठेची तिथी निश्चित झालेली आहे. त्या दिवशी बारा वाजून वीस मिनिटांनी महंतांच्या आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होत असताना संपूर्ण देशभरामध्ये कार्यक्रमाचं आयोजन हे होत आहे. हा जो कलश आहे हा अयोध्येवरून या ठिकाणी आलेला आहे. या अक्षदामध्ये कलश अक्षदा आहे आणि ह्या अक्षदा आपणा सर्व भाविकांना श्री क्षेत्र अयोध्या येथे येण्याचं आमंत्रण आहे. आता प्रत्येक जण हा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला त्या ठिकाणी जाऊ शकणार नाही, पण आपण मनुष्य देहाला मनुष्य जन्माला आल्यानंतर एकदा तरी आपल्या श्री क्षेत्र अयोध्येची वारी घडावी आणि त्या निमित्ताने आपण ह्या अक्षदा त्यावेळेस त्या ठिकाणी घेऊन जाव्यात, कारण साक्षात प्रभू रामचंद्रांनी या अक्षदा या ठिकाणी पाठवलेल्या आहेत. हा भाव आपल्या अंतःकरणामध्ये आहे. तर ह्या अक्षदा आज सायंकाळी पाच वाजता गणेगाव येथे महाराष्ट्रातील संत महंत यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी पूजन होणार आहे. कारण हा जो कलश आहे हा उपखंडासाठी आलेला आहे. त्या उपखंडातील देवळाली उपखंडातील जेवढे गाव आहेत त्यांच्यासाठी आलेला आहे आणि आपल्या गावासाठी स्वतंत्रपणे कलश हा त्या ठिकाणाहून महंतांच्या हस्ते पूजन झाल्यानंतर या ठिकाणी येणार आहे. पण आपलं भाग्य आहे, कारण या पंचक्रोशीमध्ये राहुरी तालुक्यामध्ये श्रीराम मंदिर हे पवित्र स्थळ असल्या कारणाने हा कलश डायरेक्ट श्रीरामपूरवरून त्यांच्या ज्या रेल्वेच्या माध्यमातून जो आलाय तो काल सायंकाळी श्रीराम मंदिरात आला. कालही किरण काकाच्या हस्ते आल्याबरोबर या ठिकाणी थोडंसं पूजन केलं आणि आज आपल्या सर्व ग्रामस्थांच्या समवेत या ठिकाणी हे पूजन आता संपन्न झालेलं आहे. तर या ठिकाणी बावीस जानेवारीला हा जो देशभरात कार्यक्रम संपन्न होत असताना आपण तर प्रत्यक्षपणे त्या ठिकाणी जाऊ शकणार नाही, पण आपण आपल्या या ग्रामदैवताच्या मंदिरात प्रांगणात काही कार्यक्रम चं आयोजन करू शकतो का या विचारासाठी आपण अगदी पाच मिनिटं देणार आहोत. या ठिकाणी आपण सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आहात आणि आपल्या श्रीराम जन्मोत्सव समितीचे सचिव आज आदरणीय दीपकजी मुसमाडे पाटील आणि सर्व कार्यकर्ते जे माझ्या माहितीप्रमाणे श्रीराम मंदिराचा जीर्णोद्धार हा दोन हजार सात पासून जो सुरू झालाय तेव्हापासून नियमितपणे मार्गदर्शन करणारे आदरणीय बाळासाहेब सर, आदरणीय बापू डॉक्टर, आपण सर्व सुनील अण्णा असतील, पंडूदाते असतील, सर्व नितीन दादा आहेत, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत. तर सर्वांनी एकोप्याने हा कार्यक्रम कशा प्रकारे साजरा करावा, बावीस तारखेपर्यंतचा तीन दिवसाचा सप्ताह जर करायचा असेल तर त्याचं स्वरूप काय असावं, भजन, कीर्तन, प्रवचन, काकडा, त्याप्रमाणे रामनाम जप, वीणावादन अशा स्वरूपात करायचं आहे की फक्त सायंकाळी एकवीसला बा वीस एकवीस बावीसला फक्त भजन करायचंय, तर त्याचा विचार विनिमय करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. जेणेकरून या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव समितीचे जे सचिव आहेत दीपकजी, त्यांनाही काही आपल्याला आपल्याकडून सूचना असतील, त्यांचं काही म्हणणं असेल तर या ठिकाणी मांडून आपल्याला जर आपल्याच गावातील जे महाराज मंडळी आहेत त्यांची कीर्तन किंवा भजन किंवा प्रवचन काय ठेवायचंय तर त्या अनुषंगाने साधक बाधक चर्चा व्हावी अगदी दहा मिनिटामध्ये, तर त्या चर्चेचा अनुषंग घेऊन आपल्याला पुढे जाता येईल. कारण काही गोष्टी करायच्या ठरल्यास त्या ठिकाणी साऊंड सिस्टीम असेल, दादा मंडपला बोलवायचंय का, फक्त आपण दिवे लावून हा उत्सव जर साजरा करणार असेल तर आपण पंत्या मेणबत्त्या लावून उत्सव साजरा करू, पण विद्युत रोषणाई जर मंदिरावर करायची असेल तर ते थोडेसे खर्चाचे काम आहे, तर ते करायचेच का की आपण स्वतः परत एकदा आपल्या यथाशक्ती मदत करून करायचे तर श्रीराम जन्मोत्सव समितीच्या माध्यमातून करायचे, या गोष्टीचा विचार व्हावा म्हणून आपण एकत्र आहोत. तर मग मी या ठिकाणी एल पी तात्या यांना विनंती करीन किंवा प्रत्येकाला या गोष्टी आपण नोट करू थोड्याशा. दीपक तुम्ही करा की ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे यानुसार आपण पुढे जाऊया आणि या अनुषंगाने आपले विचार मांडावेत अशी मी एल पी दाते असतील, डॉक्टर असतील, नितीन दादा असतील यांना विनंती करतो, आदरणीय बाळासाहेब सर असतील, कारण या अशा नियोजनातूनच आपल्या गावातील हा कार्यक्रम छान पद्धतीने नेहमी पुढे जात असतो हे आपल्याला माहीत आहे आणि या चर्चेतूनच आपण पुढे जाणार आहोत. यासाठी आपण आपले मत मांडावे ही विनंती. रामकृष्ण हरी.
जय हरी. सर्वांना प्रथम प्रणाम करतो. अयोध्या येथून आलेला हा अक्षदा व्रत आहे. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण प्रभू रामचंद्र भक्त आहे. आत्ताच मेजर साहेबांची सूचना मांडली की हा जो कार्यक्रम आहे हा भव्य दिव्य आपल्या श्रीराम प्रभू रामचंद्राच्या या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम व्हावा. आणि जरी समजा काही निधी जरी लागत असेल तर आपली गावाच्या आपले श्रीराम जन्मोत्सव कमिटीमधून घालावा, कारण प्रत्येकाचाच त्याच्यामध्ये सहभाग राहील. आता इथं समजा आपले शंभर लोक जमा झाले, शंभर लोकांकडून समजा शंभर शंभर रुपये जरी जमा केले तरी हा खर्च थोडासा मोठा राहील. आणि जरी आपल्या अयोध्येला काही लोकांना जाता येत नसेल तर परंतु या माध्यमातून आपल्याला ही जी सेवा आहे, हे जे आपण आपण जे आपण भजन कीर्तन जे करणार आहे ते खऱ्या अर्थाने आपल्या गावाला प्राप्त होईल आणि त्याचा सुद्धा आनंद तिथं जरी समजा रामजन्मोत्सव आपल्या तिथं पंचायत जरी तिथं त्या ठिकाणी बावीस तारखेला बारा वाजता तिथं त्या ठिकाणी स्थापना होणार आहे, तर तो सुद्धा आनंद आपण या आपल्या Tambhere गावामधून आपण या आपल्या राम मंदिराच्या माध्यम माध्यमातून आपल्याला तो घेता येईल. तर माझी अशी विनंती आहे सर्वांना का हा जो कार्यक्रम आहे हा चांगल्या प्रकारे आपल्या गावातल्याच महाराजांच्या माध्यमातून या ठिकाणी करावा आणि तो जो खर्च आहे तो यामधून उपलब्ध करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद.
आज हा जो कलश आलेला आहे अयोध्येवरून, आज जवळजवळ आपली पाचशे वर्षापासूनची प्रतीक्षा संपलेली आहे. देश आपला पूर्णतः देश आणि हा देशाचाच गौरव नाही, इतर देशांचाही इतर देशातही या उत्सवाचा मोठ्या प्रमाणात लोकांनी उत्सव मानलेला आहे. त्या पद्धतीने आपल्या पाचशे वर्षाची परंपरा ही आहे. मग पाचशे वर्षाचं जे वनवास आहे, ते पाचशे वर्षाचा वनवास जवळजवळ आपल्या प्रभू रामचंद्रांचा संपलेला आहे ह्या माध्यमातून, मंदिर झालेल्या माध्यमातून. तर या अनुषंगाने काल सकाळी मेजर साहेब सात वाजता भेटले. मला मेजर साहेब तुमची भेट घ्यायची होती राव, ते म्हणे मलाही तुमची भेट घ्यायची. या अनुषंगाने चर्चा झाली थोडीशी, म्हणलं मिटिंग घेऊन आपण चर्चा करू. तर ती आम चर्चा अशी झाली का कमीत कमी त्या उत्सवात वीस एकवीस बावीस असा तीन दिवसीय कार्यक्रम आपल्या मंदिरात आपल्या आता शक्य नाही, प्रत्येकाला अयोध्येला जाणं शक्य नाही. त्या अनुषंगाने आपल्याकडे आहे तर त्या अनुषंगाने आपण इथं तीन दिवसीय कार्यक्रम करू आणि नंतर थोडासा प्रसाद वगैरे वाटण्याचा वगैरे कार्यक्रम करून आपण यातूनच आनंद मिळवून घेऊ अशा पद्धतीनं सहज विषय झाला किंवा एक मनातून इच्छा निर्माण झाली. या अनुषंगाने जो येणारा खर्च जो काय असेल तो यात्रा कमिटी आता ते तर पैसे तिथले जे आणि त्याचे त्याच्या माध्यमातून काही आणि काही ज्याला जी सदिच्छा असेल देण्याची त्या सदिच्छेनुसार पण तुम्ही घेऊ शकता. त्या सदिच्छा मला जर इच्छा असेल किंवा कोणाला इच्छा असेल तर इच्छेनुसार आपण पैसे गोळा करून तो खर्च आपण करून हे करू. आणि शेवट थोडासा प्रसाद वगैरे वाटपाचा वगैरे कार्यक्रम आपण त्या अनुषंगाने करू असं मत आहे. आणि आपल्या गावातले जे महाराज मंडळी आहे त्यांनी भजन कीर्तन करायचं किंवा कथा करायची किंवा काय करायचं त्या तीन दिवसाच्या निय पिरियडमध्ये त्यांनी ते काय नियोजन करायचं ते त्यांनी करावं. आणि अशा पद्धतीनं आपण या राम मंदिरात आपला तीन दिवसीय कार्यक्रम करावा अशी इच्छा आहे बाबा. यात्रा आता हे साध्या बाधक चर्चेतून यात्रा कमिटीतून आपण किती खर्चू शकतो, कसं बजेट राहील आपलं, काय राहील, किंवा मग बाहेरून आपल्याला किती देणगी गोळा करावा लागेल किंवा यात्रा कमिटीतून किती खर्च करू शकतो, हे सगळे मुद्दे आपण तुम्ही विचार करून त्या पद्धतीनं हे करा. आणि शक्यतो बावीस तारखेदरम्यान मंदिरावर थोडीशी विद्युत रोषणाई असावी असे पण वाटतं. थोडंसं मंदिराच्या गाभाऱ्याला फुलांचं डेकोरेशन किंवा मग वरती लाईटिंग वगैरे असावी असं.
बोला सर.
हं.
नितीन दादा त्याला बोलायचं, त्यांनी बोला.
हे कलशाचं.
आपलं वीस एकवीस बावीस कार्यक्रम आहे ना, माझा असं मत आहे की आपण वीस एकवीसला इथं भजन ठेवू आणि बावीस तारखेला आमचा चाललाय प्रयत्न, म्हणजे आज म्हणजे फोन करण्याचा की इंदुरीकर महाराजांचं कीर्तन बऱ्याच दिवसात रामनवमीत घ्यायची आपली इच्छा आहे सगळ्या गावाची, पण ते काही भेटतच नाही आपल्याला दरवर्षी.
हां.
तर त्या तीन दिवसात जरी आपल्याला भलं ते दुपारी भेटू, संध्याकाळी भेटू, संध्याकाळी म्हणजे नऊ ते अकरा सकाळी जरी भेटलं ती घेऊ, किंवा मग एक ते तीन असं, किंवा पाच ते सात, सात ते नऊ, किंवा नऊ ते अकरा असं कोणता भेटू, असं आपण प्रयत्न करू.
आणि आता एक सांगायचं तुम्हाला, काय झालेलं आहे माहिती आहे का, बऱ्याचशा गावोगावी हे कार्यक्रम करण्याचं नियोजन लोक करू राहिलेले आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा मोठ्या महंतांच्या तारखे जवळ आले. त्या अनुषंगाने नाही ऐका ना, त्या अनुषंगाने जेवढं लवकरात लवकर करता येईल तेवढं तेवढं
आपण नाही नाही आज आज आहे ना ते कॉन्टॅक्ट करायचं करू आपण, म्हणजे एक ते कीर्तन होऊन जाईल, नाही मग आपलं भजन आणि प्रवचन हे आपण चालू ठेवू आपलं ग्रामस्थ.
आणि आपल्या महाराजांचे कीर्तन ठेवा ना, त्याला काय अडचण आहे आपले जे आहे ते.
हम्म? हा आपले महाराज आहेत ना, मग ते दररोज एकदा कीर्तन ठेवू, नाही मग प्रवचन ठेवू आणि थोडंसं भजन आणि प्रवचन.
नाही ते आहे. आणि त्यानंतर जर प्रसादाचं वाटप वगैरे आपल्याला कशा स्वरूपाचं करता येईल किंवा कसं करता येईल, थोडंसं गोड प्रसाद आपण
नाही नाही आपण काय करू, प्रसादाचं आहे ना ते गावात अनाऊन्सिंग करू आपण. प्रत्येकाने समजा अडीचशे ग्रॅम जरी पेढे दिले आणून इथं,
नाही नाही
हा मग पेढे
हां.
नितीनराव,
वाटायचं
शिरा.
अन्नदान
नाही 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 मला काय म्हणायचंय, नाही नाही बरं का, पेढे देण्यापेक्षा ना एक पंचवीस तीस किलोचा जर शिऱ्याचा प्रसाद केला ना तर व्यवस्थित.
हा, तेच योग्य राहील, तेच योग्य राहील.
नाही, अन्नदान नाही, प्रसाद करा, पंचवीस तीस किलो
हां हां
हा, तुम्हाला प्रसाद द्यायचा.
शिऱ्याचा
हां.
लोकांना.
एक मिनिट.
वीस एकवीस बावीस आहे ना, वेगवेगळे कीर्तन ठेवण्याऐवजी ते पंढरपूरचे एक अनुराधा दिदी म्हणून टी व्हीवर त्यांचा कार्यक्रम होतो, अतिशय रामकथा सुंदर सांगतात. तीन दिवस रामकथा ठेवा, चौथ्या दिवशी काल्याचं कीर्तन ठेवा सकाळी, आणि काल्याच्या कीर्तनाला महाप्रसाद रामजन्मोत्सवाच्या खर्चातून करा. कशाला लोकांकडे मागत बसा, लोकांकडे मागितल्यावरती करणारे बदनाम होतात.
नाही अण्णा, नाही नाही, रामजन्माच्या खर्चातूनच करू, पण जर सदिच्छा कोणाची असेल देण्याची तर ते करावं.
सदिच्छा वेगळी, एकाला दिल्यावर ते दुसऱ्याला द्यावं लागतं. कालाप्रसाद हा गावचा आहे असं सांगायचं.
नाही नाही, प्रसादाचा नाही, कार्यक्रमाचा नाही.
नाही नाही, अनुराध त्यांचं बजेट किती राहील तीन दिवसाचं?
तीन दिवसाचं बजेट किती राहील? पंधरा हजार राहील, याच्यापेक्षा.
पंधरा हजार. आणि परत तीन दिवसात.